नमस्कार सर्वांचे एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण भारतातील सर्व राज्यांची घनता ट्रिक्सनुसार कशी लक्षात ठेवायची ते पाहणार आहोत आणि त्यानंतर त्यावर आलेले आयोगाचे प्रश्नसुद्धा पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करू. चला व्हिडिओला सुरू करण्याच्या पहिले जर तुम्ही M P S C Baba tricks हे आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे M P S C Baba tricks, ते जर जॉईन केलं नसेल तर ते तर सुद्धा जॉईन करा, कारण याच्या सर्व पी डी एफ्स तसेच फोटो तिथे टाकले जातात. चला सुरू करू आपण. आता सर्वात पहिले अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशची घनता आहे बघा सतरा. किती? सतरा. आता या लक्षात कसं ठेवायचं ट्रिक बघा. अरुणाला शहरात गर्दी सहन होत नव्हती. बघा अरुणा शहरात राहत होती आणि तिथं खूप गर्दी होती. गर्दी म्हणजेच काय, घनता, अशी जास्त लोकांची वर्दळ. तिथं खूप गर्दी सहन होत नव्हती तिला, म्हणून ती आजीकडे, कुठे आजीकडे गावाला राहायला गेली. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये शाळेला सुट्ट्या लागल्या आणि आजीकडे गावाला राहायला गेली. असं आजीकडे गावालाच का म्हणलं मी, कारण आजीकडेचा जो ए आहे तो एक नंबरला येतो आणि गावालाचा जो जी आहे तो ते सात नंबरला येतो ए बी सी डीनुसार. म्हणजे हा एक आणि हे सात किती झाले सतरा. बघा ए बी सी डीनुसार ए हा एक नंबरला येतो आणि जी हा सात नंबरला येतो. हाच नियम खाली सर्व ठिकाणी लागू होईल, ते तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे मला प्रत्येक वेळेस तसं सांगायची गरज पडणार नाही. त्यानंतर अंदमान निकोबार. अंदमान निकोबारची घनता आहे सेहेचाळीस. आता इथे लक्षात कसं ठेवायचं, अंदमान निकोबार दरम्यान डॉल्फिन फिश खूप जास्त आहेत बघा. डॉल्फिनची तिथं खूप घनता आहे, डॉल्फिन फिशची खूप घनता आहे. आपण माणसांची घनता पाहिलो, पण आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी डॉल्फिनची घनता असं लक्षात ठेवा तुम्ही. फक्त आपल्याला घनता लक्षात राहण्याशी मतलब आहे, मग ती माणसांची असो की डॉल्फिन फिशची असो, फक्त लक्षात ठेवायचं. म्हणून मी डॉल्फिन फिशची घनता खूप आहे. डॉल्फिन फिशच का घेतलं, कारण डी हा चार नंबरला येतो ए बी सीनुसार आणि फिशचा एफ हा सहा नंबरला येतो. अशा प्रकारे शेहेचाळीस लक्षात ठेवा, बाकी जास्त डोकं लावायची गरज नाही तिथे. त्यानंतर मिझोराम बघा. मिझोरामची आहे किती, बावन्न. बावन्नला आपण असं मराठीत लिहितो बावन्न. आता खाली ट्रिक बघा काय आहे, मिझोरामच्या प्रत्येक गावात राम मंदिर आहे बघा. राम असं म्हणू आपण. मिझोरामच्या प्रत्येक गावात राम मंदिर आहे आणि त्या प्रत्येक मंदिरात एक ब्राह्मण पुजारी आहे, म्हणून तिथे ब्राह्मणांची घनता खूप जास्त आहे. बघा ब्राह्मण बावन, ब्राह्मण बावन असं म्हणायचं, म्हणजे यमक जुळतो. ब्राह्मण बावन, ब्राह्मण बावन असं म्हणा चार वेळेस, ते लक्षात राहून जाईल. त्यानंतर सिक्कीम. सिक्कीमची घनता आहे शहाऐंशी. शहाऐंशी. ट्रिक आहे, सिक्कीमचे लोक खूप शहाणे आहेत असे लक्षात ठेवा. सिक्कीमचे लोक काय आहेत, लय शहाणे आहेत असं म्हणा, खूप शहाणे आहेत असे लक्षात ठेवा सिक्कीमचे लोक, तेवढंच लक्षात ठेवा. त्यानंतर मणिपूर. मणिपूर आहे एकशे तेरा. ट्रिक काय आहे, मनी. मनी म्हणजे आपण मनी कोणाला म्हणतो, मांजरला. मांजरीला मनी म्हणतो, बरोबर आहे. मग मणिपूरला आपण मांजरपूर म्हणू, कारण मांजरपूर असं इंग्लिशमध्ये लिहिलं मांजरपूर तर त्याचा जो यम आहे तो ए बी सीनुसार तेरा नंबरला येतो आणि ही तेरा म्हणजे एकशे तेरा समजा, आता नुसतं तेरा समजा समजाल, तेरा म्हणजे एकशे तेरा मणिपूर आहे, कारण एम हा ए बी सीनुसार तेरा नंबरला येतो. त्यानंतर नागालँड, नागालँड किती आहे? एकशे एकोणवीस. नागालँड म्हणजे काय? नाग म्हणजे काय? साप. तर नागालँडला आपण सापांचे लँड म्हणू. काय म्हणू? सापांचे लँड, सापांचे लँड म्हणा त्याला, नागालँडला. म्हणजे सापांचा जो एस आहे तो ए बी सी डीनुसार एकोणीस नंबरला येतो. वर पाहून घ्या, मी लिहिले सर्व ए बी सीनुसार. हे बघा इथं सर्व लिहिले, हे इथे एस हा ए बी सीनुसार एक न एकोणीसला येतो आणि मांजरपूरचा एम हा तेरा नंबरला. हे सर्व तुम्ही पाठ ठेवा, मला ते सर्व पाठ झालं आहे म्हणून जमतं ते मला फास्ट. त्यानंतर हिमाचल प्रदेश बघा, हिमाचल प्रदेश किती आहे? एकशे तेवीस. याला तुम्ही व्हाईट प्रदेश म्हणा. काय म्हणा? व्हाईट प्रदेश. का? कारण बर्फाळ प्रदेश आहे, नुसता बर्फ आहे तिथं, भरपूर टुरिझम जातात फिरायला, मनाली, शिमला, कुल्लू, मनाली तिथं हिमाचल, त्यामुळे त्याला व्हाईट प्रदेश म्हणा. सर्व व्हाईट व्हाईटच दिसतं तिथं. हिमाचल प्रदेशला घनता लक्षात ठेवण्यासाठी इथून पुढे तुम्ही काय म्हणणार? व्हाईट प्रदेश. म्हणजे व्हाईट का म्हणलं? कारण व्हाईटचा जो जब डब्ल्यू आहे तो ए बी सीनुसार तेवीस नंबरला येतो आणि हा एक समोर लावायचा, आता नुसतं तेवीस म्हणताल, एकशे तेवीस समजा ते. आणि हे पण मांजरपूरचं जे तेरा, एकशे तेरा समजा, सापांचं एकोणीस, एकशे एकोणीस समजा. ओके, तर झालं असेल पाठ. आता यावर आलेले प्रश्न पाहू आपण. बघा प्रश्न, हे बघा प्रश्न, हं, एकदम खटकन. बघा आता प्रश्न काय आहे बघा, पी एस आय दोन हजार सोळाला आला होता. प्रश्न काय बघा, दोन हजार अकराच्या, आणि ही सगळी घनता आपण दोन हजार अकरानुसारच पाहिली, कारण दोन हजार एकवीसच्या अजून जनगणना झालेली नाही. बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील राज्यांचा कमी ते उच्च लोकसंख्येच्या घनतेनुसार योग्य क्रम लावा. म्हणजे अगोदर कमी घ्यायची, त्यानंतर जास्त असं. मग बघा आताच पाहिलं आपण याची, ह्यामध्ये कमी कोणतं आहे बघा, मिझोराम आहे बावन्न. काय ट्रिक होती आपली? मिझोराममध्ये राम मंदिरं खूप आहेत आणि त्या प्रत्येक प्रत्येक गावात राम मंदिर आहेत आणि त्या प्रत्येक मंदिरात एक ब्राह्मण पुजारी आहे. ब्राह्मण म्हणजेच काय? बावन्न असं लक्षात ठेवलेलं आहे आपण, बावन्न. मग मिझोराम आधी येणार. त्यानंतर सिक्कीमचे लोक काय शहाणे आहेत अशी ट्रिक पाहिली आपण, शहाऐंशी म्हणजे शहाऐंशी. त्यानंतर नागालँडला काय म्हणलं आपण? सापांची लँड. नाग म्हणजेच काय? सापांची लँड म्हणजे एकोणीस, एस हा एकोणीस नंबरला येतो म्हणजे एकशे एकोणवीस. त्यानंतर जम्मू काश्मीर पाहिलं नाही आपण, पुढे पाहणार आहोत ते पण. अगोदर तुम्हाला क्वेश्चन दाखवला, आता आपण जम्मू काश्मीरचं पण कसं लक्षात ठेवायचे ते पाहणार आहोत. पण ह्या तीनवरून सुटते की नाही? हे तीन जर तुम्हाला आले तर हा चौथा ऑटोमॅटिक येणार ना. बघा मग आता ऑप्शन इथं तसा ऑप्शन नाही. ऑप्शन काय पाहिजे होता? ड कमी ते जास्त लावायचे ना घनता. मग ऑप्शन काय पाहिजे होता? ड, क, ब आणि अ असा ऑप्शन पाहिजे होता. मात्र तिथं ऑप्शन तसा नाही आहे, म्हणून हा प्रश्न रद्द केला होता. म्हणून याचा योग्य क्रम काय? ड, क, ब, अ हा योग्य क्रम आहे याचा. ओके, कारण तो परत रिपीट होऊ शकतो. इथं त्यांनी ऑप्शन व्यवस्थित दिला नाही म्हणून त्यांना रद्द करावा लागला. ओके, त्यानंतर आता आपण पुढचं बघू. आता जम्मू काश्मीर, हे बघा इथं जम्मू काश्मीर पाहायचं आपलं आपल्याला. बघा आता जम्मू काश्मीरची घनता किती आहे? एकशे चोवीस. आता या लक्षात कसं ठेवायचं बघा, येथे केसर शेती करतात. हां, केसर शेती, केसर शेती करतात आणि ती खूप महाग असते, बरोबर आहे. केसर खूप महाग असते म्हणून चोर खूप जास्त असतात, म्हणजे चोरी जाण्याची शक्यता खूप जास्त असते इथे, कारण ती खूप महाग असते. म्हणून त्यामुळे चोवीस तास पहारा द्यावा लागतो. चोवीस तास काय करावा लागतो? केसर शेतीला पहारा द्यावा लागतो. अशा प्रकारे तुम्ही चोवीस लक्षात ठेवा. त्यानंतर मेघालय किती आहे? एकशे बत्तीस. बत्ती बत्तीस म्हणजे बत्ती. आता हे लक्षात कसं ठेवायचं बघा, येथे सारखा पाऊस पडतो मेघालयात, म्हणजे सारखा पाऊस पडतो, रिमझिम रिमझिम सारखा पाऊस पडतो, म्हणून बत्ती लावून बसतात लोक घरोघरी, कारण पावसाने काय होतं, लाईट राहत नाही. लाईट राहत नाही नसल्यामुळे बत्ती आपण म्हणतो बघा घरी कंदील, बत्ती, मेणबत्ती असं म्हणा, मेणबत्ती, हां मेणबत्ती लावून बसतात लोक, कारण सारखा पाऊस असतो तिथं, म्हणून लोक मेणबत्ती लावून बसतात चोवीस तास तिथे, लाईट राहत नाही. म्हणजे असं बत्तीसला मेणबत्ती म्हणा, बत्ती म्हणजे बत्तीस असं लक्षात ठेवा, मेणबत्ती म्हणजे बत्तीस. त्यानंतर छत्तीसगड आणि उत्तराखंड या दोन्हींची घनता किती आहे? एकशे एकोणनव्वद. छत्तीसगड आणि उत्तराखंड या दोन्ही राज्यांची घनता किती आहे? एकशे एकोणनव्वद. आता याला लक्षात कसं ठेवायचं बघा, एकशे एकोणनव्वदला तुम्ही असं रायफल असं लक्षात ठेवा, रायफल बघा, कारण रायफलचा जो आर आहे तो अठरा नंबरला येतो आणि आय आहे तो नऊ नंबरला येतो, असं तुम्ही सुरुवातीला लक्षात ठेवा. पुढे सांगतो मी तुम्हाला. बघा आता बघा रायफलच का, कारण छत्तीसगडमध्ये नक्षलवादी एरिया खूप जास्त आहे, नक्षलवादी खूप लोक आहेत असल्यामुळे तेथे रायफलीसुद्धा जास्त आहेत आणि रायफलीची भीती दाखवून ते लोकांकडून खंडणी वसूल करतात. बघा खंडणी म्हणजे उत्तराखंडचा जो खंड आहे त्याला खंडणी असं म्हणा, शेवटचा जो खंड आहे तो खंडणी. छत्तीसगडचे नक्षलवादी रायफलचा धाक दाखवून व्यापाऱ्यांकडून मोठ्या मोठ्या लोकांकडून काय करतात, खंडणी मागतात, असं एवढंच लक्षात ठेवा. त्यानंतर राजस्थान, राजस्थान किती आहे? दोनशे. बघा आता राजस्थान उंट सफारी ओनली दोनशे रुपये, किती? ओनली दोनशे रुपये, असं लक्षात ठेवा. बघा अशाच लोकसंख्येची सर्व जर पी डी एफ पाहिजे असेल ट्रिक्ससह, त्यामध्ये भारतातली लोकसंख्येची घनता, भारतीय लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर, तसंच महाराष्ट्रातली लोकसंख्या, महाराष्ट्रातल्या लोकसंख्येचं लिंग गुणोत्तर, सर्व सर्व काही म्हणजे आयोग ज्यावर प्रश्न विचारतो असं सर्व काही जी पी डी एफ पाहिजे असेल पेड पी डी एफ, तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही माझ्यासोबत संपर्क करू शकता. त्यानंतर आता पुढचं पाहू, मध्य प्रदेश. बघा मध्य प्रदेश काय आहे? मध्य प्रदेश आहे दोनशे छत्तीस. बघा आता या लक्षात कसं ठेवायचं, शेवटचं जे छत्तीस आहे त्याला असं छत्तीस म्हणजे छतावर असं लक्षात ठेवा. आणि हे जे दोन आहे याला बुंदेलखंड प्रदेश म्हणा, कारण बी हा दोन नंबरला येतो ए बीसीनुसार. मग आता लक्षात कसं ठेवायचं, एम पीच्या बुंदेलखंडमध्ये उन्हाळ्यात खूप गरमी होती बघा, कारण बुंदेलखंड प्रदेश हा खडकांचा प्रदेश आहे, तिथं तिथे खूप गरमी होती बघा उन्हाळ्यात, कारण तसे आणि मध्य प्रदेश हा मध्यवर्ती भाग आहे, त्यामुळे ते पण सूर्य डायरेक्ट येतो आणि राजस्थानच्याच बाजूला असल्यामुळे तिथे खूप गरमी होती बघा. मग बुंदेलखंड एम पीच्या बुंदेलखंडमध्ये उन्हाळ्यात खूप गरमी होते, म्हणून लोक छतावर झोपायला जातात, म्हणजे छतावर गर्दी करतात, ते मध्ये झोपत नाहीत तर छतावर झोपतात, म्हणजे असं शेवटी छत्तीस म्हणजे छतावर असं लक्षात ठेवा. त्यानंतर ओडिसा. आता ओडिसाचे किती आहे? दोनशे सत्तर. बघा येथे ना ओडिसामध्ये मंदिरं खूप जास्त आहेत बघा. तर ते कोणते मंदिर आहेत? तर ब्रह्म ब्रह्मगॉडचे मंदिरं खूप जास्त आहेत असं लक्षात ठेवा. म्हणजे तिथं त्याचीच त्यामुळे लोकं तिथं दर्शनासाठी खूप गर्दी करतात. कोणाची? ब्रह्मगॉड. बघा बी दोन नंबरला आणि गॉड असं सत्तर, जी सात नंबरला येतो आणि ओ ओ आहे तो शून्यासारखा दिसतो असं लक्षात ठेवा. त्यानंतर गुजरात आणि आंध्र प्रदेशमध्ये आहे तीनशे आठ. किती? गुजरात आणि आंध्र प्रदेशमध्ये किती आहे? तीनशे आठ. बघा आता या लक्षात कसं ठेवायचं बघा, गुजरात हा हिऱ्यांचा व्यापार चालतो गुजरातमध्ये खूप जास्त, त्यामुळे असं लक्षात ठेवा. कोहिनूर हिरा लक्षात ठेवा, कोहिनूर. बघा कारण कोहिनूरचा जो सी आहे तो तीन नंबरला येतो, ओ हा ओ आणि हा शून्यसारखे दिसतात, आणि हा जो आठ आहे तो ए बी सी म्हणजे एच आहे हा तो ए बी सीनुसार आठ नंबरला येतो असं लक्षात ठेवा, कोहिनूर. मग आता लक्षात बघा, कोहिनूरमधील गुजरातमधील कोहिनूर हिऱ्याच्या आजूबाजूला दिवसा खूप गर्दी असते, म्हणून रात्री अंधारात हिरा चोरला. बघा अंधारात हिरा चोरला म्हणजे आंध्र प्रदेश आणि गुजरात दोन्हीची घनता सारखी आहे असं लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर आता शेवटचे दोन पाहू. कर्नाटक, कर्नाटकचे किती आहे? तीनशे एकोणावीस आहे, परंतु तुम्ही तीनशे पंधरा असं पकडा, जवळचा जवळचं काय एवढं काय चालतं समजा, एकदम ॲक्युरेटच लक्षात ठेवणं असं काय गरज नाही. बाकी आपण सगळे ॲक्युरेटच लक्षात ठेवले जेवढी होती तेवढीच, फक्त याला तुम्ही थोडंसं काय ॲडजस्ट करा, तीनशे पंधरा लक्षात ठेवा. कारण का कारण असं की कर्नाटकमध्ये कोकोनट झाडांचे प्रमाण खूप आहे. भारतामध्ये कोकोनटचे जे झाडं आहेत म्हणजे नारळाचे, ते कर्नाटकमध्ये सर्वात जास्त आहेत बघा. मग मी कोकोनट झाडच का घेतलं, कारण सी हा तीन नंबरला येतो आणि ओ ओ हा पंधरा नंबरला येतो. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा कोकोनट कोकोनट त्यामुळे लोक तिथं व्यापारी वगैरे कोकोनटसाठी खूप गर्दी करतात असं लक्षात ठेवा.
कोकोनटचं प्रमाण खूप जास्त आहे, म्हणजे घनता खूप जास्त आहे कोकोनटची. आपल्याला घनता तर लक्षात ठेवायचं ना आपण, मग ती माणसांची असो का कशाची असो, फक्त आपल्याला घनता लक्षात ठेवण्याशी मतलब आहे. त्यानंतर त्रिपुरा, त्रिपुरा आहे तीनशे पन्नास. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची, त्रिपुराला तुम्ही तीन पुरा म्हणा, म्हणजे सुरुवातीचे तीन आपल्याला घेता येईल असं तीन पुरा, म्हणजे सुरुवातीचे तीन म्हणजे हे तीन पुरा असं लक्षात ठेवा. तीन पुरा बघा, तीन पुरामध्ये काय झालं, तीन पुराचे पन्नास टक्के लोक हे पुरामध्ये वाहून गेले, म्हणून तेथील घनता ही पन्नास टक्के कमी झाली असं लक्षात ठेवा. कारण पन्नास टक्के जे लोक होते ते पुरामध्येच वाहून गेले, म्हणून तिथली घनता पन्नास टक्केच राहिली. मग शेवटी असं हे पन्नास लक्षात ठेवा. आता हा या व्हिडिओचा पहिला पार्ट होता. यामध्ये आपण जवळपास म्हणजे अर्ध्या राज्यापेक्षा जास्त राज्यांचे कव्हर केलेले आहेत. दुसऱ्या पार्टमध्ये राहिलेले अर्धे राज्य आपण कव्हर करणार आहोत. त्यामध्ये केंद्रशासित प्रदेशसुद्धा आपण कव्हर करणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शेअर करा आणि आपले M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर ते सुद्धा जॉईन करा. तसेच लोकसंख्येच्या अशाच ट्रिक्ससह लोकसंख्येच्या सर्व पी डी एफ हवी असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद किती चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.